नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, सध्या आपल्या चॅनलवर आपले होलसेलचे ज्वेलरी असतात ना, ते व्हिडिओज चाललेले आहेत. तर तसेच दादरमधल्या एका शॉपमध्ये मी आज आलेली आहे. डिसिल्वा रोड, आपला दादर स्टेशनपासून अगदी जवळच आहे. लोकेशन हे नंतर तुम्हाला मी दाखवते. तर मोती भवन करून आहे इथे होलसेलचं. यश प्लाझाचा अपोजिटलाच एक गल्ली जाते, त्या गल्लीमध्येच तुम्हाला एक छान असं होलसेल ज्वेलरीचं मंगळसूत्राचं कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मंगळसूत्र तुम्हाला छान छान डिझायनिंगमध्ये आणि एकदम होलसेल प्राईसमध्ये छान छान असे तुम्हाला आज मंगळसूत्र दाखवणार आहेत. आणि यायचं असेल तुम्हाला स्टेशनपासून अगदी जवळच आहे मंडळी. तुम्ही आलात ना, तुम्हाला यश प्लाझा तर माहितीच असेल, त्याच्या अपोजिटच्याच गल्लीत आहे. त्यांच्याकडे अगदी तुम्हाला 10 ते 15 रुपयापासून स्टार्टिंग आहेत होलसेलचे मंगळसूत्र. आणि तुम्हाला पेंडंट्स पाहिजे असेल तर पेंडंट्स वगैरे पण मिळेल. पण तुम्हाला मंडळी होलसेलचेच तुम्हाला क्वालिटी, होलसेलचेच मटेरियल मिळेल. तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही. परत एकदा सांगते, तुम्हाला होलसेलचंच मिळेल. तुम्ही सिंगलवाल्यांना पण कसं त्रास होतो, तर त्यामुळे तुम्हाला जर होलसेलचं काही तुम्हाला ऑनलाईन बिझनेस करायचा असेल किंवा तुमचं काही शॉप वगैरे असेल तर तुम्ही इथनं मंगळसूत्र खरेदी करून जाऊ शकता. तर वेळ न घालवता चला आपण बघूया काय काय कलेक्शन आहेत मंगळसूत्रामध्ये ह्यांच्याकडे ते. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनल. तर या शॉपचं नाव आहे Deva Art Jewellery. तर ह्यांच्याकडे काय काय कलेक्शन आहेत ते आपण बघूया. चला, स्टेशन आहे इकडे, डिसिल्वा रोड आहे हा. दादर स्टेशनवरनं इकडनं सरळ आलात ना तुम्ही, तर हे बघा, हे राजधानी आर्ट ज्वेलर्स आहे. तर इकडनं एक गल्ली जाते तुम्हाला. हे बघा, यश प्लाझाच्या अपोजिटलाच ही गल्ली आहे. त्या गल्लीतनं आपल्याला सरळ जायचं आहे. मंडळी, हे मोती भवन आहे. हे इकडनं आपण आलो ना, काय बघा, हे तुम्हाला इकडनं राईटला जायचं आहे आपल्याला, त्या गल्लीमध्ये आहे. हे बघा, आपण आता सरळ जायचं आहे राईटला. सरळ गेलं ना तर हे बघा, हे शॉप आहे कॉर्नरला, तर इथे आपल्याला जायचं आहे. मंडळी, Deva Art Jewellery आहे. तर इकडनं आपल्याला आतमध्ये जाऊन आता बघूया. ह्यांच्याकडे गर्दी पण बघा भरपूर आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय कलेक्शन आहेत ते. आपल्याला जर होलसेलमध्ये जर मंगळसूत्र वगैरे घ्यायचे असतील ना, तर हे बघा, हे मी आज देवा आर्ट ज्वेलरीमध्ये आलेली आहे, जिथे दादरमध्ये होलसेलचं यांचं दुकान आहे. तर भाऊ, तुमचं नाव वगैरे सांगाल का?
देवा आहे. हे माझी दुकान आहे. हे आमच्याकडे
ओके, तर तुम्ही आज आपल्याला काय दाखवणार आहात? तुमच्याकडे मंगळसूत्र होलसेलमध्ये आहेत, तर काय रेटपासून आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे 300 रुपये डझनमध्ये स्टार्टिंग तुम्हाला भेटणार, 25 रुपये पीसमध्ये.
ओके ओके, अगदी 15 रुपये रेटपासून पण आहे तुमच्याकडे मंगळसूत्र आणि डझन वाईज मिळतील तुमच्याकडे.
डिझाईन भरपूर आहे. हो, ते पण आहे. हो,
आणि आपल्याला जर होलसेलमध्ये घ्यायचे असतील तर मिनिमम आपल्याला किती पीस घ्यावे लागतील?
मिनिमम तुम्ही एक डिझाईनच्या 6 पीस घेऊ शकत.
ओके, 6 पीस घ्यायचे आहेत आपल्याला.
हो,
तर आता काय दाखवते आपल्याला?
हे मंगळसूत्र अशा प्रकारमध्ये आहे. हे येणार तुम्हाला 600 रुपये डझन.
ओके ओके, 600 रुपये डझन डेली वेअरसाठी स्मॉलमध्ये.
हो, हे मायक्रो फिनिशिंग आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 300 रुपये पण डझन पर भेटणार.
ओके, हे बघा मंडळी, तुम्हाला असे मंगळसूत्र हे बघा डझन वाईज आहे तिथे. हे बघा, आणि ह्यांच्यामध्ये आपल्याला पॅटर्न वगैरे असे भरपूर मिळतील ना?
पॅटर्न तुम्हाला ताई भरपूर भेटणार.
ओके, 300 रुपये डझन ना?
हो, 300 रुपये डझन, 600 रुपये डझन.
डझन. ओके, त्यामध्येच आहे का हे वेगळं पॅटर्न जरा दुसरं?
हो,
हे बघा, हे त्यामध्येच आहे, हे वेगळं पॅटर्न आहे. हे कसं आहे हे डझन?
हे 300 रुपये डझन आहे.
ओके, 300 रुपये डझनचेच आहे ते बघा.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला वाटीमध्ये प्रकार पाहिजे ते आपला महाराष्ट्रामध्ये वाटी पण चालतात.
ओके, हे बघा महाराष्ट्रीयन वाटीमध्ये.
हे अशा प्रकारचे आहे.
आता मगाशी आपण ते हे लटकनमध्ये बघितलेले, आता आपण ह्याच्यामध्ये बघूया डौलीमध्ये.
हो, वाटीमध्ये.
हे बघा, हे पण 300 रुपये डझन का?
हे पण 300 रुपये डझन आहे.
ओके
त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रो घेणार ते मायक्रोचा दर वेगळा आहे.
ओके, मायक्रोमध्ये वेगळं आहे का प्राइस?
हो, मायक्रोमध्ये 50 रुपये पीस आहे.
ओके ओके, 50 रुपये पीस आहे.
हो,
हे बघा मंडळी, तुम्हाला हे बघा 300 रुपये डझनमध्ये तुम्हाला छान छान असे मी दाखवते. हे बघा डिझाईनमध्ये. आता पुढे काय दाखवतंय?
पुढे आता
त्याचप्रमाणे मंडळी तुम्हाला जर असे वेगळे पाहिजे असतील ना, हे चैन टाईपमध्ये वगैरे, ते बघा हे पण छान छान असे डिझाईन आहेत. ह्याचं काय प्राइस आहे?
कौन सा? 70 रुपया.
ओके, 70 रुपये डझन. कसे आहेत ते?
840 रुपये डझन आहे.
ओके, 840 रुपये डझन. आणि सिंगल पीस 70 रुपये आहे का?
सिंगल पीस 70 रुपये पर पीस पडत तुम्हाला.
ओके, पर पीस. हे बघा, त्याचप्रमाणे तुम्हाला अजून हे बघा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. हे बघा, आणि हे पेंडंटमध्ये आहेत ना, ह्याचं काय प्राइस आहे?
एकच भाव आहे ताई.
ओके, 65 रुपीज. 60 ते ओके, 780 रुपये कुठला पण घेतलात तर.
780 रुपये डझन. हो, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार.
ओके, हे बघा, हे बघा 780 रुपये डझन आहे मंडळी. त्यामध्ये व्हरायटी बघा, छान छान असे व्हरायटी आहेत. हे बघा वेगवेगळे दाखवते मी. आणि हे लेंथ त्यांची आहे ना, जे 36 आहे लेंथ.
36 है.
आणि हे एकच डिझाईन आहे, पेंडंट्स वेगवेगळे आहेत ना?
पेंडलमध्ये भरपूर डिझाईन भेटणार तुम्हाला.
ओके, पेंडंट्समध्ये भरपूर डिझाईन आहे. त्याचप्रमाणे हे बघा पोवळ्यामध्ये पण आहे. हे बघा, मी तुम्हाला कलेक्शन दाखवते एक एक पेंडंटचे. वरची जी आहे ना आपली लेंथची डिझाईन एकच आहे, पण तुम्हाला वाट्या पाहिजे असतील तर वाट्या मिळतील. हे बघा, हे पेंडंट्स पाहिजे असतील तर पेंडंट्स मिळतील. असं पोवळ्यामध्ये असतं ना साऊथ इंडियन लुक, तर साऊथ इंडियन लुकमध्ये मिळतील. त्याचप्रमाणे हे बघा चैनीमध्ये पण आहेत. तेच आहे ना प्राईस वगैरे ह्यांचं पण?
हो, दर एकच आहे.
ओके, हे बघा तुम्हाला 600 रुपये डझन ना?
नाही,
780.
700.
780.
ओके, 780 रुपये मंडळी डझन आहेत. हे बघा, आणि तुम्हाला डझन वाईजच मिळेल मंडळी. तुम्ही असं सिंगल पीस वगैरेसाठी येऊ नका, कारण की शॉपवाल्यांना पण त्रास होतो ना, मग त्यांना पण कसं ती लोकं अगोदरच सांगतात की इथे सिंगल पीस वगैरे मिळणार नाही. होलसेल म्हटलं का तुम्हाला डझन वाईजच घ्यायला लागेल. हे बघा छान छान असे कलेक्शन दाखवते मी तुम्हाला. त्याचप्रमाणे बघा काळ्या मण्यांमध्ये पाहिजे असतील ना, ते बघा काळ्या मण्यांमध्ये पण आहे.
वेगवेगळे तुम्हाला काळ्या मण्यांमध्ये पाहिजे असतील ना तर काळ्या मण्यांमध्ये पण आहेत. हे बघा, पेंडंट हे वेगवेगळे आहेत. हे बघा, पेंडंट्स दाखवते, वेगवेगळे आहेत. आणि 101 पेंडंट्स आहेत. आपल्याला कसं सोन्याचं पाणी दिलेलं असतं ना तशाप्रमाणे आहेत. आपल्याला जर काही घरी ऑनलाईन वगैरे करायचं असेल किंवा तुमचं जर शॉप वगैरे असेल ना तर हे बेस्ट आहे. आणि ते ऑनलाईन वगैरे मिळत नाही आहे मंडळी, तुम्हाला शॉपमध्ये स्वतः यावं लागेल. हे बघा पेंडंट्स बघा, 101 पेंडंट्स आहेत वेगवेगळ्या कलेक्शनमध्ये. हे पण असं मण्यांमध्ये आहे, हे बघा. आणि हे बघा, हे एक साऊथ इंडियन लुकमध्ये मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पोळं विथ लक्ष्मीचं हे आहे, वाट्या आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्यांचं काय प्राइस आहे?
एकच भाव आहे.
एकच भाव आहे,
भाव एकच आहे ताई,
780.
780 रुपये.
780 रुपये डझन.
हे बघा, हे पूर्ण तुम्हाला अशी ही लेंथ आहे ना, ही 780 रुपये डझन आहेत. हे बघा, तुम्ही कुठल्याही ह्यातले डझन वाईज घेतलात ना, हे बघा मी कलेक्शन दाखवते तुम्हाला. तुम्हाला ह्यातलं आवडलं ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तुम्हाला इथे दादरमध्ये यावं लागेल मंडळी, तुम्हाला ऑनलाईन वगैरे मिळणार नाही. हे बघा, कलेक्शन भरपूर आहे त्यांच्याकडे. हे मी डिस्प्लेला लावलेले कलेक्शन दाखवते, भरपूर असे वाट्यांमध्ये तुम्हाला पाहिजे असतील तर वाट्यांमध्ये आहेत. तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहिजे असतील पेंडंट्समध्ये वगैरे तर पेंडंट्समध्ये वगैरे आहेत. हे बघा, कलेक्शन यांच्याकडे भरपूर आहेत. डझन वॉईज वगैरे भरपूर असे कलेक्शन मिळतील. आणि हे मगाशी दाखवले ना ते पण 780 रुपयेच डझन आहे. हे बघा, आता पुढे आपण कशामध्ये बघणार आहोत दादा?
हे मायक्रो फिनिशिंगमध्ये मंगळसूत्र आहे, 1 ग्राममध्ये.
ओके, 1 ग्रॅममध्ये.
हो.
आणि ते असं फॅन्सी लुकमध्ये आहे ना?
हो, फॅन्सी लुकमध्ये आहे.
ओके, त्याचं प्राइसिंग वगैरे काय आहे?
हे तुम्हाला पडणार 200 रुपये पीस.
ओके, 200 रुपये पीस.
हो.
आणि डझन घेतले तर काही कमी होणार का?
नाही, 2400 रुपये डझन आहे.
ओके, 2400 रुपये डझन. आणि मायक्रो पॉलिश आहे.
हो, मायक्रो फिनिशिंग.
ओके, हे बघा म्हणजे ओके.
जे तुम्ही 1 ग्राम म्हणतात ना ते हेच आहे.
आणि असं जर आपल्याला बाहेर असं आपण विकू म्हणजे कसं कोणी होलसेलमध्ये घेतं तर बाहेर असं किती किमतीत जाणार? ओके, 600 रुपये म्हणजे डबल किमतीमध्ये आपल्याला मिळेल.
600 रुपये जाणार. हो, डबल किंमतमध्ये जाणार.
ओके, हे बघा मंडळी, तुम्हाला असं मायक्रो पॉलिशमध्ये काही पाहिजे असतील ना मंगळसूत्र तर 200 रुपये, 200 रुपये पीस आहे. आणि आता आपण 600पर्यंत बाहेर असं आपण सेल वगैरे करू शकतो.
ए
त्याचप्रमाणे ना हे बघा, हे तुम्हाला असे पट्ट्या मण्यांचं हे दाखवते. त्याचप्रमाणे पुढे काय ओके, मंगळसूत्र
मंगळसूत्र. हे आमचं रनिंग डिझाईन आहे.
तुम्हारो वीडियो है.
आपल्याला म्हणजे सिम्पल असं आहे बघा.
हो, हे सिम्पल प्रकारमध्ये आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पेंडंट्स पाहिजे तर पेंडंट्स मिळतील.
पेंडल पण घेऊ शकत, पेंडलमध्ये पण भरपूर डिझाईन आहे आमच्याकडे.
ओके, हे बघा तुम्हाला त्याचप्रमाणे ना तुम्हाला असे बघा मंगळसूत्रामध्ये मी पॅटर्न दाखवते वेगवेगळे.
550, 165,
तर हे तुम्हाला पॅटर्न वगैरे पाहिजे असतील ना ते बघा हे पण आहेत.
315.
त्याशिवाय पेंडंट आहेत हे बघा.
315 का.
आणि प्राइसिंग वगैरे काय आहे डझन वाईज ते सांगणार का?
हे तुम्हाला 180ची पट्टी भेटणार आणि पेंडल 30 रुपयाच्या.
ओके, ओके, 30 रुपये पेंडंट आणि ओके,
आणि हे 240 रुपयाची पट्टी आहे, 50 रुपयाचा पेंडल आहे. तुम्हाला जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंत भेटणार.
300 रुपयापर्यंत पूर्ण.
हो, रेडी करून पेंडल सकट 300 रुपयामध्ये पडणार तुम्हाला.
हे बघा, हे मंडळी तुम्हाला असे दाखवलेत मी वेगवेगळे पॅटर्नमध्ये. तुम्हाला जर वेगळं काही असं डिझाईनमध्ये पाहिजे असेल ना, तुम्ही फक्त पेंडंट्स पण घेऊ शकता आणि मंगळसूत्र पण घेऊ शकता. हे बघा, 6 पीस मिनिमम घेऊ शकतो आपण.
तुम्ही घेऊ शकत.
आणि काय म्हणजे अर्धा डझन पडेल तरी पण.
ते तुम्हाला एक 1200 रुपये अर्धा डझनचं.
ओके, 1200 रुपये अर्धा डझन. बघा, जर तुम्हाला डझन वाईज घ्यायचे असतील ना तर 1200 रुपये आणि असं 300 रुपये ना पूर्ण.
हो, असं 300 रुपये पर पीस पण.
ओके, 300 रुपये पर पीस आहेत. हे बघा, छान छान असे मंगळसूत्र दाखवते मी तुम्हाला. हे बघा, सुंदर सुंदर असे मंगळसूत्र आहे त्यांच्याकडे. हे तुम्हाला होलसेलमध्ये मंडळी, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही तर इथे होलसेलचं मी सांगते, तुम्हाला मिनिमम 6 पीस घ्यावे लागतील. हे बघा, आणि तुम्हाला कलर हे डिझाईन वगैरे तुम्ही वेगवेगळी पण घेऊ शकता. पेंडंट्स पाहिजे तर फक्त पेंडंट्स पण आहे त्यांच्याकडे, तर तुम्हाला पेंडंट्स पाहिजे तर पेंडंट्स पण घेऊ शकता.
तुम्हाला अगर पट्टीमध्ये पाहिजे तर पट्टीमध्ये आमच्याकडे 100 डिझाईन आहे.
ओके, 100 डिझाईन आहेत. हे आपण असेच डिस्प्लेला लावलेले आहेत तेच कलेक्शन बघितले. तुम्ही शॉपमध्ये आलात ना मंडळी, तुम्हाला कलेक्शन अजून भरपूर बघायला मिळतील. हे मी नेमकेच कलेक्शन दाखवते. हे बघा.
जे आमच्या रनिंग डिझाईन आहे ते तुम्हाला तर दाखवतो.
ओके, हे बघा, त्याचप्रमाणे मंडळी तुम्हाला असं डेली वेअरसाठी वगैरे मंगळसूत्र पाहिजे असतील ना, ते बघा, डेली वेअरसाठी पण मंगळसूत्र पण आहेत. हे बघा, चैन टाईपमध्ये पाहिजे असतील तर हे बघा. त्याचप्रमाणे हे बघा असे पॅटर्न. हे काय आहे डझन ह्यांचं?
पट्टी डिजाइन देख के रख दो, बॉक्स रखा है। 600 720 रुपया।
720 रुपये डझन आहे. ते बघा मंडळी, तुम्हाला डेली वेअरसाठी असे छोटे छोटे पाहिजे असतील ना, ते बघा, हे दाखवते तुम्हाला एक एक कलेक्शन. हे बघा, हे पण एक फार सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्हाला असं पट्टी आहे त्यामध्ये, हे बघा असं ब्लॅक डिझाईन आहे. हा पण एक असं चैन टाईपमध्ये आहे. पेंडंट्स बघा त्याचं. हे तुम्हाला डझन वाईजच मिळतील. मिनिमम 6 पीस तुम्हाला घ्यावे लागतील. हे बघा पूर्ण असे. हे एक डिस्को मणीमध्ये पाहिजे असतील तर डिस्को मनीमध्ये वगैरे आहेत. भरपूर असे कलेक्शन आहेत मंडळी. तुम्ही एकदा शॉपमध्ये इथे आलात ना, तुम्हाला कलेक्शन असे भरपूर बघायला मिळतील. मी असे जे नेमकेच कलेक्शन दाखवते.
उधर फोन किया था
हे बघा, वेगवेगळे कलेक्शन आहेत.
कितना बजे?
हे बघा, हे पोवळ्यामध्ये पण एक आहे सुंदर असं. त्याचप्रमाणे अजून चैनीमध्ये पण आहे. ते बघा, <clears throat> चैनीमध्ये पण कलेक्शन तुम्हाला भरपूर असे बघायला मिळतील.
हे डायमंड्स वगैरे पण आहे. त्याशिवाय हे बघा, हे ब्लॅक मन्यांमध्ये पण आहे, खूप छान असा. हे बघा, हे मोत्यांमध्ये वगैरे पण आहे. हे मोत्यांचं काय प्राइस आहे?
हे 720 रुपये डझन.
ओके, 720 रुपये डझन. हे बघा कलेक्शन बघा, भरपूर असे सुंदर सुंदर कलेक्शन आहेत. तुम्ही या शॉपमध्ये एकदा आलात ना, भरपूर असे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतील.
बस.
हे बघा, हे पण एक असं तुम्हाला चैन टाईपमध्ये आहे विथ मंगळसूत्र. भरपूर असे कलेक्शन यांच्याकडे आहेत. त्याशिवाय इथे ना तुम्हाला माळा वगैरे पण बघायला मिळतील. हे बघा, कोल्हापुरी माळा आहेत या. या कसं डझन आहेत?
600 रुपये डझन आहे त्याच्यामध्ये आणि 480 रुपये डझन आहे.
600 रुपये. ओके, 480 आणि 600 रुपये डझन आहेत. वेगवेगळे असे डझनचं आहे. त्याचप्रमाणे बोरमाळ पण आहेत. बोरमाळ पण तेच आहेत का?
बोरमाल 780 रुपये डझन आहे.
780 रुपये डझन. हे बघा, आणि ही लॉंगमध्ये आहे ना कोल्हापुरी?
हा, हे लॉंग पण आहे, अखंड आहे ते.
ओके, अखंडमध्ये. आणि ही त्याच्यात साईज छोटी आहे ना?
हो.
साईज छोटी आहे. हे बघा, तुम्हाला माळांमध्ये पण वेगवेगळे असे तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, आणि हे बघा, हे एक डिस्को मण्यांमध्ये पण आहे, वेगवेगळ्या माळांमध्ये. आणि हे बघा, हे कोल्हापुरीमध्ये एकदम तुम्हाला स्मॉल साईज पाहिजे ना, ते बघा स्मॉल साईज पण आहे. माळांचे वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा, वेगवेगळे तुम्हाला पॅटर्नमध्ये बघायला मिळतील. हे बघा, डिझाईन पण, प्राईस वगैरे पण मी सांगितले मगाशी. आणि या छोट्यांचं?
हे मायक्रो फिनिशिंगमध्ये आहे.
ओके, त्याचं काय प्राईस आहे?
780 रुपये डझन.
780 रुपये डझन. आणि फिनिशिंग पण त्याचं चांगल्या क्वालिटीचं आहे.
हो, चांगल्या क्वालिटी आहे.
हे बघा, तुम्हाला माळा वगैरे पाहिजे असतील ना, त्या पण आहेत. त्याचप्रमाणे ना इथे लक्ष्मी हार मला दिसतात आहेत. हे बघा, लक्ष्मी हार आहेत. त्याचं काय प्राईस आहे?
600 रुपये डझन.
600 रुपये डझन. हे बघा, विथ पेंडंट्स आहेत. त्याचप्रमाणे हा असा ह्याचा आहे ना हार?
विदाऊट पेंडल आहे.
ओके, विदाऊट पेंडंट्स आहे. हे बघा, आणि असं पेंडंटमध्ये पण आहेत. आणि हे कसं आहे?
780 रुपये डझन.
ओके, 780 रुपये. हे बघा, डझन वाईज आहेत हा मंडळी. त्याचप्रमाणे तुम्हाला लक्ष्मी हार पण आहेत. हे बघा, आणि विथ पेंडंट आहे.
म्हणून चैन सही करतो.
हे पण 780.
हे 1200 रुपये डझन आहे.
ओके, 1200 रुपये डझन आहे. हे बघा, विथ तुम्हाला लक्ष्मीचे कॉईन आहेत. हे बघा, आणि हा पोहा हार, हा कसा आहे?
पोहा आमच्याकडे आहे 300 रुपये डझन, सिंगल लाईन आहे.
ओके, सिंगल लाईन आणि डबल लाईनचा आहे ना हा?
हो, डबल लाईन पण तीन पण आहे.
ओके, डबल लाईनचा काय प्राइस आहे?
डबल लाईनचे 480 रुपये डझन.
ओके, आणि ते लक्ष्मी हार आहेत ना?
हो.
लक्ष्मी हार कसे आहेत?
600 रुपये.
480 रुपये डझन आहे आणि 600 रुपये डझन आहे.
ओके, 600 रुपये डझन असे वेगवेगळे. बघा मंडळी, तुम्हाला जर असे काही हार वगैरे पाहिजे असतील ना, तर ह्याचे वेगवेगळे रेट आता मी तुम्हाला सांगितले, ते वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत डझन वाईज. त्याशिवाय तुम्हाला असे फक्त मंगळसूत्र पाहिजे असतील ना, हे बघा मंगळसूत्र पण आहेत. आणि बघा, हे एक मोत्यांमध्ये असं आहे, मोत्यांमध्ये वगैरे पण आहेत. तर ह्यांचं काय प्राईज आहे?
हे फक्त पोत आहे, 1440 रुपये डझन.
ओके, 1440 रुपये डझन.
36 इंच आहे.
36 इंच लॉंग साईजमध्ये आहेत आणि दोन पदरी आहे बघा.
हो, दोन पदरी.
आणि ह्याच्यात आपण पेंडंट्स हे वेगळे घेऊ शकतो. आणि कलेक्शन बघा ह्यांच्याकडे अजून भरपूर आहेत. मंगळसूत्रामध्ये बघा.
हे आता नवीन डिझाईन आले आहे.
ओके, त्याचं काय प्राईस आहे?
1200 रुपये डझन.
ओके, 1200 रुपये डझन आणि पूर्ण लॉंग आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते लेंथ 36 इंच आहे ना?
त्याच्यामध्ये तुम्हाला साईज पण भेटणार. हो.
हे बघा, साईज वगैरे पण मिळेल तुम्हाला. त्याचप्रमाणे हे एक सुंदर असे बघा मंगळसूत्र दाखवते मी तुम्हाला, ते पण एक छान वाटतात आहे. त्याचं काय प्राईस आहे दादा?
हे वाले आहे 780 रुपये डझन.
मोत्यांमध्ये. हे बघा, 780 रुपये आणि त्यात तुम्हाला डायमंड विथ मोती आहे आणि आपल्याला वेगवेगळ्या कलर्समध्ये आहे ते बघा. आणि त्याचं मायक्रो फिनिशिंग पण खूप छान क्वालिटीचं दिसतंय. हे बघा, छान छान असे तुम्हाला मंगळसूत्र घ्यायचे असतील ना, हे बघा, हे इथे त्यांचं शॉप आहे दादर वेस्टला. तुम्ही अगदी स्टेशनपासून जवळच आहे. भवन इकडे आहे. मी तुम्हाला लोकेशन वगैरे दाखवलं आहे, तर ते बघूनच तुम्ही या आणि तुम्हाला होलसेलचंच प्राईस मिळेल इथे, होलसेलचंच मटेरियल मिळेल. मंडळी, आपल्याला हे बघा ठुशा वगैरे पण यांच्याकडे होलसेलमध्ये आहे ते बघा.
हे मायक्रो फिनिशिंगमध्ये आहे ठुशा.
ओके, त्याचं काय प्राईस आहे?
ते आहे 60 रुपये डझन आहे.
ओके, 960 रुपये डझन आहे ते बघा.
मायक्रो फिनिशिंगमध्ये.
ओके, मायक्रो फिनिशिंगमध्ये आहेत का? आणि अजून पण ठुशे आहेत.
हे बघा, असं आहे, हे साधेमध्ये आहे. हे तुम्हाला भेटणार 780 रुपये डझन.
ओके ओके, 780 सिम्पलमध्ये.
हो, सिम्पलमध्ये. हे बघा, मायक्रोमध्ये आमच्याकडे भरपूर डिझाईन आहे.
ओके, मायक्रोमध्ये आहेत का?
हो,
हे कसं आहे?
रेट एकच आहे, 980 रुपये डझन.
ओके, 980. आणि पुढे आता काय दाखवतंय?
पुढे आमचे असं आहे,
हे बघा, हे एक ह्याच्यामध्ये आहे ना, ठुशी टाईपमध्ये, डोरला टाईप मंगळसूत्र आहे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटणार.
हे बघा, ह्याचं काय आहे प्राईस वगैरे?
हे आहे 840 रुपये डझन.
ओके, 840 रुपये डझन. हे डोरल्यामध्ये बघा तुम्हाला अजून पॅटर्न दाखवतात आहेत दादा. तर हे असं तुम्हाला सिम्पल असं डोरलं आहे. तर ओके, 600 रुपये डझन.
हे तुम्हाला भेटणार 600 रुपये डझन. असे पाहिजे, हे मायक्रो फिनिशिंगमध्ये आहे.
ओके, ठुशी, ओके, ठुशी टाईपमध्ये, ठुशी मण्यांमध्ये आहे.
हो, ठुशी टाईपमध्ये.
ह्याचं काय प्राईस आहे?
हे तुम्हाला भेटणार 600 रुपये डझन.
ओके, 600 रुपये डझन. मिनिमम आपल्याला 6 पीस मिळतील ना?
हो, मिळून तुम्हाला एक एक डिझाईनच्या 6 पीस भेटतात.
6 पीस मिळतील. हे बघा, त्याचप्रमाणे अजून काय दाखवत आहे?
आता हे आहे आमच्याकडे
ठुशी टाईपमध्येच आहे बघा.
ठुशी टाईपमध्ये आपण तुमच्याकडे भरपूर डिझाईन आहे.
ओके, हे बघा, ठुशी टाईपमध्ये ना यांच्याकडे भरपूर असे कलेक्शन बघायला तुम्हाला मिळतील. ह्याचं पण तेवढंच आहे का प्राईस?
हा, दर एकच आहे.
ओके, त्याचप्रमाणे ना तुम्हाला अशा छान अशा ठुशा पाहिजे असेल ना, मायक्रो पॉलिशमध्ये आहेत ना?
हे मायक्रो फिनिशिंगमध्ये आहे.
ओके, आणि ह्याचं सेट आहे ना पूर्ण?
हो, हे एक सेट आहे.
हे बघा, सेट आहे, चंद्रकोर ठुशी आहे आणि विथ इयरिंग्स आहेत बघा. आणि तुम्हाला अजून चंद्रकोरमध्ये बोरमाळ टाईप मनी आहे, त्याच्यामध्ये ही ठुशी आहे. तर प्राइसिंग वगैरे सांगता का दादा जरा ह्याचं?
हे ताई तुम्हाला पडणार ते 150 रुपये पीस आहे.
ओके, हा 150 रुपये पीस. पण मंडळी तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, या मिनिमम 6 पीस घ्यावे लागतील.
होय.
नाही तर 150 रुपये बोललं तर आपण एक पीस घेण्यासाठी याल तर आपल्याला मिळणार नाही.
ना ना, एक पीस नाही भेटणार ताई आमच्याकडे.
ओके, तुम्हाला मिनिमम मंडळी 6 पीस घ्यावे लागतील. हे बघा, आणि ह्याचं ओके 150 रुपये.
दर एकच आहे.
हे बघा मंडळी, 150 रुपये असं पीस आहे. दादा आता पुढे काय दाखवणार आहेत आपल्याला?
हे आमच्या रनिंग डिझाईन आहे. 11 पदरी हार त्याला म्हणतात, राणी हार पण म्हणतात.
ओके, आणि शाही हार किंवा आपल्याला महाराणी.
हे असा तुम्हाला साईहार पण पाहिजे तर असा पण भेटणार. हे आमच्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके, तर त्याचं प्राइस वगैरे काय आहे?
220 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
ओके, 220 मध्ये आहे.
तर 220 रुपये तुम्हाला पडतात 2640 रुपये डझन.
ओके, 2640 रुपये डझन.
2640 रुपये डझन.
मिनिमम आपण 6 पीस घेऊ शकतो ना ह्यातले?
एक डिझाईनचा 6 पीस. त्याच्यामध्ये पण तुम्हाला व्हेरायटी पण भेटणार त्याच्यामध्ये.
ओके, व्हरायटी आहेत.
हो.
हे एकच डिझाईन आहे, पण आपल्याला वेगळ्या डिझाईनचे 6 पीस वेगवेगळे घेतले तर आपण देऊ शकता ना?
हो, देऊ शकत.
ओके, त्याचप्रमाणे अजून काय दाखवतंय?
हे आपला श्रीमंत हार आहे.
ओके,
4 पदरीमध्ये, 3 पदरी पण आहे, 4 पदरी पण आहे.
हे बघा, हे बघा श्रीमंत हार बोलतात त्याला.
500 के ऊपर ऊपर गूगल पे है,
हो.
त्यात तुम्हाला पदर आहेत वेगवेगळ्या टाईपमध्ये.
200-300 गूगल पे होगा नहीं।
त्याचप्रमाणे हे हा पण असा ह्याच्यामध्ये आहे ना,
तो एक पीस कम करके
हो,
पहले ये तो निकालो, अभी हो जाएगा ना
बोरमाळी टाईपमध्ये आहे
बोरमाल्यामध्ये आहे.
500।
आणि पेंडंट्स आहे त्याला.
500 नहीं हो जाएगा, 400 का ही करना है।
पेंडंट्स म्हणजे साईडला असे हे आहे, डिझायनिंग आहे.
400 का करना है ना?
ब्रोच आहे डिझाईन.
ओके, ब्रोच टाईप.
निकालो फिर 240 का हुआ है ये।
त्याचप्रमाणे हा पण एक असा आहे हार.
हाथ में 200 है, देखो पहले बता रही।
हे बघा, ह्यांचं प्रत्येकाचं डझन वाईज प्राईस काय आहे?
1200 रुपये डझन स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये.
ओके, 1200 रुपये डझन ऑनवर्ड आहे. जसं डिझायनिंग घेणार तसं वेगवेगळी प्राईस आहे आपल्याला.
हो, तुम्हाला अगर स्वतः दुकानसाठी पाहिजे ते आमच्या मॅन्युफॅक्चरिंग आहे, तिथे पण तुम्ही घेऊ शकत.
ओके, मॅन्युफॅक्चर तुम्हाला जर शॉपसाठी पण घ्यायचं असेल ना तर पण रिजनेबल प्राईसमध्ये लावणार तू.
हो, रिजनेबल प्राईसमध्ये भेटणार आहे.
ओके, हे बघा तुम्हाला डिझाईन्स दाखवते मी, वेगवेगळे वेगवेगळे डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये. हा पण किती पदरी आहे? 6 पदरी आहे ना?
नाही नाही, 7 पदर आहे.
ओके, 7 पदर आहे. हे बघा, तुम्हाला असे जर हार घ्यायचे असतील ना, हे बघा छान छान हार घ्यायचे असतील ना, ते बघा सुंदर सुंदर हार यांच्याकडे आहेत. यांच्याकडे नाही बघा
ऑफर 65 लगा इसको।
सब एक ही रेट है, 60 रुपये।
झुमक्यांमध्ये पण छान छान असे कलेक्शन आहेत.
वही क्यों
कलेक्शन हे मी नेमकेच तुम्हाला दाखवते, तुम्ही इकडे येऊन बघितलं ना कलेक्शन भरपूर आहेत. कसं आहे डझन वगैरे हे?
720 रुपये डझन.
ओके, 720. आणि मायक्रो पॉलिशमध्ये आहेत बघा तुम्ही, पॉलिश वगैरे खूप सुंदर आहे ह्यांचं.
दूसरा
आणि 720 रुपये असे डझन आहेत.
हो,
आणि आपल्याला व्हरायटी वगैरे अजून बघायला मिळतील ना, भरपूर आहेत ना?
व्हेरायटी त्याच्यामध्ये तुम्हाला 100 डिझाईन आहे आमच्याकडे.
ओके, 100 डिझाईन आहेत. ओके, काही आपल्याला नथी पण पाहिजे असेल ना होलसेलमध्ये तर ह्यांच्याकडे अगदी 20 रुपयापासून आहेत. हे बघा नथी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत, छान छान असे कलेक्शन. हे 30 रुपये पीस.
दो कैंसिल किया।
आणि आपल्याला होलसेलचं प्राईस मंडळी सांगते मी. हे बघा ऑनवर्ड आहे, तुम्ही घेऊ तशा आहेत. हे बघा कलेक्शन यांच्याकडे भरपूर आहेत. तुम्ही इथे शॉपमध्ये एकदा येऊन बघितलात ना तुम्हाला कलेक्शन भरपूर असे बघायला मिळतील. आणि 20 रुपीजपासून यांच्याकडे वेगवेगळी प्राईज आहे.
360 60।
300।
हे बघा, त्याचप्रमाणे ना हे बघा, यांच्याकडे ना स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंगचा कॉम्बो सेट आहे आणि ह्या कॉम्बो सेटमध्ये ना अहोचा कॉम्बो सेट आहे आणि मंगळसूत्रामध्ये आहे.
समेत 160 रुपये डालो.
आणि त्यांचा कॉम्बो सेटमध्ये बघा आपल्याला काय काय बघायला मिळतंय. पेंडंट्स, मंगळसूत्र, इयरिंग्स, हे बघा नथ पण आहे. प्लस त्यांच्याकडे ना साडी पिन आहे. हे बघा, हा असा पूर्ण कॉम्बो सेट आहे. तर त्याचं प्राइस वगैरे काय आहे दादा?
हे तर पर पीस आहे हे आयटम.
ओके, 250 रुपयामध्ये मंडळी तुम्हाला मिनिमम 6 पीस पण तुम्ही घेऊ शकता, सिंगल पीस मिळणार नाही.
हो.
250 रुपयाला पूर्ण असा तुम्हाला कॉम्बो सेट मिळतोय मंडळी. हे बघा, तुम्हाला घ्यायचं असेल ना मिनिमम 6 पीस. हे बघा, तुम्ही सिंगल पीससाठी येऊ नका मंडळी. हा होलसेलचं सांगते, मिनिमम 6 पीस तुम्हाला. ओके, आणि ह्यांचं हे स्वतःचं आहे. हे असं कॉम्बो कुठे तुम्हाला बघायला मिळणार नाही, ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. ते बघा, सुंदर सुंदर असे कलेक्शन आहेत. तर मंडळी ह्या शॉपमध्ये जर तुम्हाला यायचं असेल ना, Dadar मार्केटला ह्यांचं शॉप आहे. छान छान असे मंगळसूत्राचे होलसेल मंगळसूत्र, तुम्हाला इयरिंग्स विथ तुम्हाला हे बघा चैन्स तुम्हाला वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, गोल्डमध्ये, हे बघा पूर्ण असं गोल्ड प्लेटेड आहेत. तुम्हाला जर काही शॉप किंवा ऑनलाईन वगैरे जो तुम्हाला काही बिझनेस वगैरे करायचं असेल ना, ह्यांच्याकडे कलेक्शन भरपूर आहेत. ते त्याशिवाय ह्यांच्याकडे पेंडंट्स पण वेगवेगळ्या प्रकारामध्ये आहेत आणि तुम्हाला होलसेलचं आहे, मिनिमम 6 पीस घ्यावे लागतील आणि ऑनलाईन वगैरे नाही आहे, ह्यांच्याकडे स्वतः तुम्हाला यावं लागेल. हे बघा, भरपूर कलेक्शन आहे. तर ह्या देवा ज्वेलर्सला नक्की एकदा व्हिजिट करा आणि छान छान असे कलेक्शन खरेदी करून जावा. आणि आपल्याला ऑनलाईनसाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि अगदी रिझनेबल प्राईसमध्ये आहेत. आपल्याला मिनिमम 6 पीस इथे अवेलेबल आहेत. नक्की या शॉपला व्हिजिट करा मंडळी. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे सुंदर सुंदर जर तुम्हाला ज्वेलरी खरेदी करायची असतील आपल्या शॉपसाठी ऑनलाईन किंवा आपल्याला काही तुम्हाला जर काही रिटेलचं शॉप वगैरे ओपन करायचं असेल न्यू ऑनलाईन वगैरे तुम्हाला जर विकायचं असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला हे शॉप. मोती भवन करून आहे इथे. तुम्हाला यश प्लाझा आहे ना, मी लोकेशन वगैरे मगाशी दाखवलं आहे. यश प्लाझा आहे, तुम्हाला डिसिल्वा रोड आहे, तिथे यश प्लाझा, त्याच्या अपोजिटलाच एक गल्ली जाते, त्या गल्लीतनं तुम्ही गेलात ना, नंबर 11 आहे, समोरच हे शॉप आहे. मी लोकेशन वगैरे दाखवलेलं आहे. तर नाही समजलं तर यांचा फोन नंबर वगैरे दिला आहे, तर तुम्ही इथे कॉल करून पण इन्क्वायरी करू शकता. पण ऑनलाईन नाही आहे, मिनिमम ऑनलाईन नाही आहे ह्यांच्याकडे, तुम्हाला इथे येऊनच वस्तू खरेदी करावी लागेल. आणि मंडळी तुम्हाला मिनिमम 6 पीस घ्यावे लागतील. मी परत एकदा सांगते, इथे होलसेलचाच आहे, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही. मिनिमम तुम्हाला 6 पीस खरेदी करावे लागतील किंवा तुम्हाला डझन वॉईस तुम्हाला शॉपसाठी अजून पण खरेदी केलात तरी पण चालेल. आणि जे प्राईस सांगितले त्या प्राईसमध्ये तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि मेन काय सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा, देवा आर्ट ज्वेलरी करून आहे. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईल. बाय मंडळी.